नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी फ्लावर घेतलेला आहे पावशेर आणि बघा हरभरे घेतलेले आहेत ओले. जसं आपण वाटाणा टाकतो फ्लावर बटाट्यामध्ये तसं मी हरभरा ओला टाकणार आहे. खूप छान लागतो चवीला. वाटाणाऐवजी मी हरभरा घेतलेला आहे ओला. चला तर एवढं टोमॅटो, कांदा, कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे, लसूण. चला तर याची आपण ग्रेव्ही करणार आहोत. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. बघा ग्रेव्ही करून घेतलेलं मी पॅनमध्ये टाकून दिलेलं आहे. तर छानसं आपण हलवून घेऊया. मस्त वास सुटलेला आहे मसाल्याचा. थोडीशी हळद टाकून देऊया. आणि लाल तिखट टाकून देऊया. मिरी पावडर टाकून देऊया आणि घरचा मसाला टाकून देऊया. चला तर आता छानसं आपण ते हलवून घेऊया. छानसं आपण हलवून घेऊया सर्व बाजूने. चला तर इथे मी पिंक मीठ टाकलेलं आहे. बघा किती छान झालेला आहे आपला मसाला. चला तर आता ते हरभरा, फ्लावर आणि बटाटा टाकून दिलेला आहे. सर्व बाजूने आपण चांगला हलवून घेऊया. चला तर आता आपण पाणी टाकून देऊया. मीडियम गॅस करून आपण आता त्यावर झाकण ठेवून देऊया आणि 15 ते 20 मिनिटांनी आपण ते बघूया झालं की नाही. चला तर आता मी झाकण ठेवून देते. झालेला आहे आपला हरभरा, फ्लावर, बटाटा भाजी.
सुकी भाजी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. तुम्हाला जर माझं फ्लावर हरभरा बटाट्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला एवढी त्याच्यात नाही जमणार. हे पण त्याला जॉईन केलं ना.
सबस्क्राईब, लाईक विनामूल्य आहे, तुम्ही करू शकता जर माझा व्हिडिओ आवडला तर. आणि तुम्ही पण अशीच भाजी बनवून खाऊ शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मी खूप स्ट्रेसमध्ये.
व्हिडिओ बघत राहा.